शाळेत त्रिभाषा शिकण्यावरून राज्यात वादंग उठलं असताना कोल्हापुरात मात्र एका शाळेत जर्मन, रशियन, जापनीज अशा सात भाषा शिकवल्या जात आहेत. या भाषा शिकताना ना पालकांची तक्रार आहे ना विद्यार्थ्यांची अडचण आहे. पाहूया याविषयी.
कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले तालुक्यात पट्टणकोडोली गावात अनंत विद्यामंदिर या शाळेचे विद्यार्थी मराठीतून नाही तर चक्क रशियन आणि जर्मन भाषेत प्रार्थना म्हणतात. मराठी, हिंदी, इंग्रजी या रोजच्या सरावाच्या भाषा तर आहेतच, पण त्यासोबतच कन्नड आणि विदेशी म्हणून रशियन, जर्मन आणि जॅपनीज भाषेचे धडे हे विद्यार्थी लीलया गिरवत आहेत.
हे विद्यार्थीसुद्धा त्यांना सुरुवातीला भाषा अवघड जात होत्या किंवा आम्हाला पण जात होत्या, कारण रशियन भाषा अशी आहे की जे कर्सिव्ह लेटर ज्याला येतं त्याच्यासाठी ती चांगली आहे आणि ज्याला येत नाही त्याचा हातच वळत नाही आणि ते कालांतराने त्याला नावडते होतं. पण आम्ही मुलांना चांगल्या प्रकारे शिस्तीत आणि विदेशी भाषा शिकत असताना स मुळात ती विदेशी आहे, आपली भारतीय नाही आहे, त्यामुळे ते विद्यार्थी ग्रास्पिंग कॅपॅसिटी थोडीशी भीती वाटते की मी वेगळी भाषा शिकवलो आहे. पण मुलांना आम्ही चांगल्या आनंददायी पद्धतीने शिकवतो आणि ती मुलं शिकत आहेत. आणि भविष्यकाळामध्ये या मुलांना या शिकलेल्याचा फायदा निश्चितच आहे. जॉबमध्ये ट्रान्सलेटर म्हणून आपल्या भा इथं इंडियामध्ये सुद्धा किंवा बाहेरच्या देशामध्ये त्यांना हे जॉब मिळू शकतात आणि हे त्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी चांगलं चांगलं आहे.
केवळ शैक्षणिक अभ्यासक्रमच नाही तर आपल्या शाळेतली मुलं जागतिक पातळीवर टिकली पाहिजेत या हेतूनं संस्थापक शिरीष देसाई यांनी आपल्या शिक्षकांना शिवाजी विद्यापीठातून विदेशी भाषा शिकायला लावून या विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली.
Hello, guten Tag. My name is Prerna Kumar Khot. My Schule name is Anant Vidya Mandir Pattankodoli. नमस्ते, आप लोगों को समझ में आया ही होगा कि मैं किस भाषा में बात कर रही थी. मैं जर्मन इस भाषा में बात कर रही थी.
वाताशी ताची नो नेमा वा ताराशी इहा गोका पट्टणकोडोली. Our headmaster नेमा वा अकुडे सरदेसु. क्या आप जानते हो मैं कौन सी भाषा में बात कर रही हूँ? तो सुनो, मैंने जापानीज इस भाषा में हमारे पाठशाला का और हमारे प्रधानाध्यापक का नाम बताया.
सध्या या शाळेत तेराशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी तीनशे विद्यार्थी मोडी लिपीसह तीन विदेशी भाषा शिकत आहेत. या विद्यार्थ्यांची स्वतंत्र परीक्षा घेतली जात असूनही पालकांचा सुद्धा ओढा मुलांना बहुभाषिक बनण्याकडे आहे, असं शाळेचे मुख्याध्यापक मारुती पाटील यांनी सांगितलं आहे.
उपक्रमाचा हेतू म्हणजे मुळं आता ग्लोबल झालेले आहेत आणि बाहेरच्या जगामध्ये, देशामध्ये शिक्षणानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त हे त्यांचं जाणं येणं असतं. या विद्यार्थ्यांना तेथील स्थानिक भाषा यांची थोडी बेसिक माहिती व्हावी आणि त्यांच्या मनातील ही भीती जी आहे त्या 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 दे देशातल्या भाषेची ती कमी व्हावी, हा एकमेव हेतू आहे. त्याचबरोबर शासनाने देखील या परदेशी भाषांना प्रमोट करायचं एक धोरण महाराष्ट्र शासनानं घेतलेलं आहे. त्याला एक थोडासा हातभार म्हणून आपण हा उपक्रम या ठिकाणी घेत आहोत.
सध्या भाषेवरून वाद सुरू असताना आणि भाषेचं दडपण विद्यार्थ्यांवर येईल अशी भीती असताना या शाळेचे विद्यार्थी मात्र विविध भाषांमध्ये चांगलेच रमले आहेत. या भाषा शिकताना ना पालकांची तक्रार आहे ना विद्यार्थ्यांना अडचण आहे. या शाळेचा आदर्श राज्यातल्या इतरही शाळांनी घेतला तर हे विद्यार्थ्यांसाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतं. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी, कोल्हापूर.
कोणत्याही शुभकार्यात फुलांना विशेष स्थान असतं.